ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवार हा खरंच लढणारा आहे की नुरा कुस्तीचा? चर्चा हीच आहे की ही नुरा कुस्ती आहे. एकनाथ शिंदे सोबत समझोता करून झालेला असून लोकसभा निवडणूक नंतर हे दोघे एकत्र आले तर आश्चर्य मानू नका, चर्चा चालू आहे असा खळबळजनक आरोप प्रकाश आंबेडकर यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षावर केलाय. ते पुढे म्हणाले की नरेंद्र मोदी यांनी सांगितलंय की उद्धव ठाकरे अडचणीत आले तर मी त्यांना मदत करणार, त्यामुळे हे फसवाफसवीचं राजकारण सुरू आहे असं आंबेडकर पुढे म्हणाले. आज ते कल्याण लोकसभा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोहम्मद शहाबुद्दीन शेख यांच्या प्रचारासाठी उल्हासनगरमध्ये आले होते.
मी असणारा उबाठा सेनेला विचारतो, तुमचा इथला असणारा उमेदवार खरंच लढणारा आहे की नुरा कुस्तीचा आहे एवढं सांगा. चर्चा हीच आहे की ही नुरा कुस्ती आहे, एकनाथ शिंदेबरोबर असणारा समझोता करून झालेला आहे. उद्या हे दोघं एकत्र आले लोकसभेच्या ह्या निवडणुकीनंतर तर आश्चर्य मानू नका, अशी परिस्थिती आहे. आश्चर्य मानू नका, चर्चा चालू झाली आहे. आपण बघितलं नसेल आणि ऐकलं असेल की नरेंद्र मोदी काय म्हणाले की उद्धव ठाकरे अडचणीत आले तर मी त्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती. मी त्यांना मदत करणार अशी असणारी परिस्थिती. जे राजकारणी आहेत आणि काँग्रेसवाले आहेत यांनी आता उबाठा सेनापासून फारकत घेतली. तुम्हाला इथे काँग्रेसवाले फिरताना दिसतात आहेत का, प्रचार करताना दिसत आहेत का? तर नाही. का त्यांच्या लक्षात आलं की यांनी आपल्याला फसवलं, यांनी आपल्याला असणारा फसवलंय, उबाठा सेनेने आपल्याला फसवलंय, यांनी असणारा आतून बीजेपी बरोबर साठगाठ केलेली आहे आणि लोकसभा निवडणुका संपल्या आणि त्यांना कमी पडलं किंवा नाही कमी पडलं तरी हे त्यांच्याबरोबर गेल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून काँग्रेसवाले बाजूला पडलेत, अशी परिस्थिती.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.